MIT world peace युनिव्हर्सिटीच्या school of education Pune व MIT राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषद 19 व 20 जुलै 2025 रोजी हनुमानवाडी, आळंदी देवाची येथील doctor Vishwanath Karad world peace school इथं आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत संपूर्ण महाराष्ट्रातील 60 कीर्तनकार आणि 150 सरपंच सहभागी होणार आहेत, अशी माहिती परिषदेचे प्रमुख समन्वयक योगेश पाटील, हरिभक्तपरायण यशोधन महाराज साखरे आणि MIT world peace युनिव्हर्सिटीचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. MIT world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल विश्वनाथ कराड यांच्या संकल्पनेतून ही गोलमेज परिषद होत आहे. या परिषदेचा शुभारंभ शनिवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 3 वाजता होणार आहे. या समारंभासाठी राज्याचे अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री श्री नरहरी झिरवाळ प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच या सत्रात विधान परिषदेचे सदस्य श्री श्रीकांत भारतीय, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, खांडबहाले.कॉमचे निर्माते डॉक्टर सुनील खांडबहाले हे सन्माननीय व्यक्ती म्हणून उपस्थित राहतील. अध्यक्षस्थानी MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड हे असतील. तसेच MIT WPUचे कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल कराड यांची विशेष उपस्थिती असणार.
श्री क्षेत्र आळंदी हे करण्यात आलेलं आहे. 19 आणि 20 जुलै या रोजी हनुमानवाडी, आळंदी देवाची येथील doctor Vishwanath Karad world peace school इथे याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्या मागची भूमिका आणि हा नेमका कन्सेप्ट काय आहे, याच्याबद्दल मी आपल्याला काही माहिती देऊ इच्छितो. शिक्षण परिषद असा सुरुवातीचा विषय होता आणि 19 आणि 20 जुलै च्या आधी या कार्यक्रमाचं आयोजन MIT world peace Kothrud येथे करण्यात आलेलं होतं. संत साहित्याच्या आणि जपणाऱ्या आणि आपल्या लेखणीतून समृद्ध करणाऱ्या अशा कैवल्यवासी आदरणीय उर्मिलाताई विश्वनाथ कराड यांचं देहावसान 20 जुलै 2022 रोजी झालं. हा कार्यक्रम सुरू होता आणि काकूंची तीव्र इच्छा होती की मी या कार्यक्रमाला यावं, उच्च शिक्षण व संत साहित्य याविषयावर बोलावं.
तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये, सामाजिक सेवेच्या क्षेत्रामध्ये जी मोठी मंडळी ती 21व्या शतकातले नेमके सामाजिक ज्वलंत प्रश्न आणि समस्या कशा असतील, कुठल्या असतील आणि त्या कशा असतील, त्याचं स्वरूप कसं असेल आणि त्याचं निराकरण होण्यासाठी वारकरी संप्रदायाकडून सर्वांना कुठली अपेक्षा आहे, या पद्धतीचे या विषयावरती प्रथमतः दोन सत्र त्या ठिकाणी संपन्न होतील.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.